ओम नमो भगवते श्री वासुदेवाय. ओम नमो भगवते श्री वासुदेवाय. आदिशक्ती नामसंकीर्तन आध्यात्मिक संघटनेच्या वतीने आपण विष्णू सहस्त्रनामाची संथा घेत आहोत. मी सौ सुनीता सुरेश देशमुख. काल आपण विष्णू सहस्त्रनामाचं महात्म्य पाहिलं आहे, महत्त्व पाहिलं आहे आणि त्याचं जन्माचं कारण मूळ पाहिलेलं आहे आपण. आता आज आपण अगदी थोडक्यात पाहू की नक्की कुठे येतं विष्णू सहस्त्रनाम. आम्हाला माहिती झालेलं आहे की श्रीमद भगवद्गीता महाभारतात येते, भगवद्गीता कुरुक्षेत्रावर सांगितली. मग विष्णू सहस्त्रनाम कुठे सांगितले? आपण पाहिलं आहे कुरुक्षेत्रावरच आहे. पण येतं कुठं मग? कुठून जगाला माहिती झालं? तर महाभारतामध्ये विष्णू सहस्त्रनाम येतं. मग महाभारतामध्ये कुठे येतं? तर महाभारतामध्ये वेगवेगळे पर्व आहेत, जसे भगवद्गीतेमध्ये अध्याय आहेत तसे वेगवेगळे पर्व आहेत. तर या पर्वामधलं एक अनुशासन पर्व नावाचं पर्व आहे आणि या अनुशासन पर्वामध्ये दानधर्म नावाचं एक उपपर्व आहे. पर्वामधलाच भाग आपण म्हणू उपपर्व म्हणजे. तर दानधर्म नावाच्या पर्वामध्ये पन्नास ते साठ अध्यायाचं हे पर्व आहे आणि या पर्वामध्ये विष्णू सहस्त्रनाम येतं. म्हणजे विष्णू सहस्त्रनामाचं स्थान मुख्य महाभारतामधल्या अनुशासन पर्वामधल्या दानधर्म पर्वामध्ये येतं. पन्नास ते साठ अध्यायाचं हे पर्व आहे. आणि शेवटी कुठून कळतं आपल्याला विष्णू सहस्त्रनाम संपत असताना शेवटी असं म्हणलं जातं, इति दानधर्मेषु भीष्मयुधिष्ठिर संवादे श्री विष्णू दिव्य सहस्त्रनाम संपूर्णम. म्हणजे याचं स्थान आपल्याला कळू शकतं महाभारतामधल्या अनुशासन पर्वामधल्या दानधर्म पर्वामध्ये हे विष्णू सहस्त्रनाम येतं. आता अगदी थोडक्यात व्याकरण पाहूया. खरं तर व्याकरण आपण गीतेच्या वेळेस जे पाहिलेलं आहे संथा घेताना तेच व्याकरणाचे नियम या ठिकाणी लागू होतात, पण अगदी ओझरतं जाताना आपण पाहूया की सगळं विष्णू सहस्त्रनाम अनुष्टुप छंदात आहे आणि हा छंद आपण भगवद्गीतेमध्ये फार व्यवस्थितपणे पाहिलेला आहे, तो सगळ्यांना येतोय तुम्हाला. तर अनुष्टुप छंद म्हणजे आठ अक्षरानंतर आपल्याला यती घ्यायची, म्हणजे थांबायचं आहे. म्हणजे आठ अक्षरं झाले की एक पाद येतो. म्हणजे श्लोकाची सुरुवात झाली की आठ अक्षरं झालं की थांबायचं आहे. किंचित आहे थांबणं, म्हणजे त्याच्यानंतर आठ अक्षरं म्हणायचे.
म्हणजे पहिली ओळ सोळा अक्षरांची, आठ आणि आठ. दुसरी ओळ श्लोकाची पुन्हा आठ अक्षरानंतर आपल्याला यती घ्यायची, पुन्हा पुढची आठ अक्षरं म्हणायची. म्हणजे पहिल्या ओळीमध्ये सोळा अक्षरं, दुसऱ्या ओळीमध्ये सोळा अक्षरं, असे एकूण बत्तीस अक्षराचा हा छंद आहे. एकूण बत्तीस अक्षरं, पण आठ अक्षरानंतर आपण थांबतो म्हणून याला अनुष्टुप छंद म्हणायचा. आठ अक्षरानंतर एकदा थांबलो आहे आपण, पुन्हा आठ अक्षरं घेतलेत. ही झाली पहिली ओळ. पहिल्या ओळीमध्ये सोळा अक्षरं. पुन्हा दुसरी ओळ, पहिल्या ओळीतल्या पहिल्या पादामध्ये आठ अक्षरं, पुन्हा थोडीशी यती, थोडंसं थांबणं, पुन्हा उरलेले आठ अक्षरं, दुसरी ओळ पूर्ण सोळा अक्षरं. म्हणजे एकूण बत्तीस अक्षर झाले की एक श्लोक होतो. याला आपण अनुष्टुप छंद असं म्हणतो. आता सुरुवातीला आपण जे पाहिलेलं आहे <clears throat> की ऱ्हस्व दीर्घ, उजव्या हाताला उकार आला, उजव्या हाताला वेलांटी आली की आपण म्हणू हे दीर्घ स्वर आहे, लांब म्हणायचं आहे, लांबपर्यंत म्हणायचं आहे. आणि तेच डाव्या हाताला उकार आला, डाव्या हाताकडून वेलांटी आपण दिली अक्षरावर की ते झालं ऱ्हस्व. ऱ्हस्व म्हणजे कमी म्हणायचं आहे, पटकन म्हणायचं आहे. आणि दीर्घ म्हणजे थोडा वेळ लावायचा आहे. खरं तर हे वेळेचं गणित फार कमी कालासाठी आहे, पण हे लक्षात यावं. आपण म्हणत असताना किंवा आपण म्हणताना कोणी ऐकताना कळावंच ऱ्हस्व आणि दीर्घामधला फरक, या पद्धतीनं हे सगळं म्हणायचं आहे. म्हणजे हे झालं उकार आणि वेलांटी, ऱ्हस्व दीर्घ. अक्षरसुद्धा क आहे, पटकन म्हणल्या जाईल. कला काना दिला ते झालं दीर्घ, का, क का, अ आ. म्हणजे हा जो वेळ आहे थोडासा लागणारा तो ऱ्हस्व म्हणजे कमी लागणारा आहे आणि दीर्घ म्हणजे जास्ती लागणारा आहे. आणि त्याच्यानंतर येणार आहे आपण जे पाहिले की अंतरस्वर आहे, मध्ये थोडंसं कुठे कुठे यस एस असं लिहिल्यासारखं आहे किंवा थोडा गॅप घेतलेला आहे दोन अक्षरात, ते थोडंसं लांबवायचं आहे, थोडंसं दीर्घ म्हणायचं आहे. ओळीच्या आतला जो विसर्ग येईल ओळ संपण्याच्या अगोदर तो आत ओढल्यासारखा आहे थोडासा. हे खरं तर सगळं तुम्हाला माहिती आहे. ओळीचा नंतरचा जो विसर्ग आहे तो थोडासा लांब घ्यायचा आहे.
आणि तो लांब कसा घ्यायचा आहे? समजा क नंतर विसर्ग आहे ओळीच्या शेवटी, ओळीच्या आत नाही, ओळीच्या शेवटी क नंतर विसर्ग जर असेल तर कहा, महा, पहा. आणि का नंतर विसर्ग असेल म्हणजे एक काना आहे त्याला आणि त्यानंतर विसर्ग आहे तर काहा, माहा, पाहा. म्हणजे दीर्घ अक्षर असेल त्याच्यानंतर विसर्ग असेल तर तो दीर्घ म्हणायचा आहे. किंवा मी आहे, मी ऱ्हस्व लिहिले तर मीही, दीर्घ असेल तर मी, मीही, किही, कीही. हे सगळ्या माहीत असलेल्या गोष्टी आहेत आपल्याला. आता यानंतर येतं अनुनासिक. अगदी थोडक्यात त्याच्यासाठी घेतो की हे सगळं विस्तृत आपण भगवद्गीतेच्या वेळेस पाहिलेलं आहे. अनुनासिक म्हणजे एखाद्या अक्षरावर अनुस्वार असला तर त्याचा उच्चार कसा करायचा आहे. आणि हे सुद्धा पाहिले, त्याचे गट आहेत वेगवेगळे. जसे आपण लहानपणी चार्ट आपण लहानपणी पाहिलेला आहे, क ख ग घ, अगदी त्याचप्रमाणे आहे. क ख ग घ यावर अनुस्वार असेल तर ग ंग असा उच्चार होईल. क ख ग घ ंग. च छ ज झ न, त थ द ध न, प फ ब भ म. म्हणजे प वर, फ वर, ब वर, भ वर जर अनुस्वार असेल तर या अनुस्वाराचा उच्चार म असा होतो. आणि शेवटचे जे अक्षर आहेत य र ल व श श श स ह ळ क्ष ज्ञ यावर अनुस्वाराचा उच्चार म ण न कसाही केला तरी चालू शकतो. तर हे फक्त आपल्याला पुन्हा एकदा पुनरुक्तीच आहे. अगदी छोटे छोटे आहेत, रफार कसा घ्यायचा आहे आता हे आपण प्रत्यक्ष शिकताना पाहूयात. तर हा पहिला भाग आहे. लगेच आपण विष्णुसहस्त्रनाम सुरू करूयात. ओम नमो भगवते श्री वासुदेवाय.